नमस्कार मित्रांनो, मी योगेश सोलंकी. माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. परवा आपण आठ हजार पाच या खोडव्या क्षेत्राची तोडणी केली. काल आपण सकाळून दुपारपर्यंत वाडी झाली आणि आता आपण कल्टिवेटरने धापा फोडणीचे काम सुरू केलेलं आहे. आज दुपारपर्यंत आपण धापा फोडून घेऊया. त्याच्यानंतर आपण या क्षेत्रामध्ये दुपारून रोटो करूया. रात्री पाटगेत आणून उद्या सकाळपर्यंत आपण गहू या पिकाची पेरणी करूया. तर खूपच लवकर काम चाललं आहे, सुंदररित्या काम चाललं आहे. अशाच पद्धतीने आमच्या भागातला शेतकरी हा दोनच दिवसात ऊसाचे क्षेत्र तयार करून या ठिकाणी गहू पेरणी करत असतो. आपण सुद्धा आज लाईव्ह बघत आहात की काल आपण या शेतातलं वाडी जाळली, जी काही पांदळ होती ती आपण जाळून टाकली. त्याच्यानंतर आज आपण कल्टिवेटरने या क्षेत्राची तयारी करत आहोत आणि उद्या दुपारपर्यंत आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये या शेतामध्ये निश्चितच गहू पेरणी करणार आहोत. आपण या यूट्यूब चॅनलला अशाच पद्धतीने लाईक करत चला, शेअर करत चला, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.